मला द्यायला तू? अजून एक दे. अजून दे. अजून दे. अजून दे. किती मोठं मन आहे सार्थकचं, सगळंच द्यायला मला. तर दे पूर्ण पुडा. दे ना, दे मग. सोड सोड, दे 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 दे. अरे वा, छान. किती भेटलं मला बघ. कोणाकडे जास्त आहे, माझ्याकडे का तुझ्याकडे? नाही बघ, माझ्या हातामध्ये बघ किती जास्त आहे. तुझ्याकडे किती कमी आहे, खूप कमी आहे तुझ्याकडे बघ. नाही, आता नाही देणार मी. तू दिलंस ना मला, आता नाही देणार मी. आहे तुझ्याकडे पण. काय वाव करतो? किती घे बघ. तुझ्या माझ्यापेक्षा तुझ्याकडे खूप कमी आहे, माझ्याकडे खूप जास्त आहे. सांडू नको.